Hello everyone, Sarika's authentic रेसिपीमध्ये तुमचं स्वागत आहे. आज आपण उन्हाळ्यात स्पेशल थंडगार अशी नाचणीची आंबील बनवणार आहे. खूप छान प्रकारे ही आंबील होते आणि उन्हाळ्याच्या दिवसात ही आंबील नक्की ट्राय करून बघा आणि पिल्यानंतर खूप छान त्याचा इफेक्ट होतो, उष्णता अंगातली कमी होते, एकदम थंडगार असते. चला तर आता आपण रेसिपीला सुरुवात करूया. इथे मी 3 चमचे नाचणीचं पीठ घेतलेलं आहे. तुम्ही नाचणी घरात दळूनही आणू शकताय किंवा रेडीमेड नाचणीचं जे पीठ मिळतं तेही घेऊ शकताय. त्याच्यामध्ये मी आता अर्धी वाटी पाणी घातलेलं आहे. छान प्रकारे आपण ते पीठ मिक्स करून घ्यायचं, गुठळ्या न होऊ देता छान सर्व पीठ कालवून घेतलेलं आहे पाण्यामध्ये. आता इथं मी 1 ग्लास पाणी घेतलेलं आहे. पाणी छान गरम करून घेणार आहे. चवीनुसार त्याच्यामध्ये अर्धा चमचा मीठ घातलेला आहे. पाणी आपलं छान गरम झालेलं आहे, पाहू शकताय पाणी आता आपलं छान गरम व्हायला लागले. त्याच्यामध्ये आता आपण जे नाचणीचं पीठ कालवलं होतं पाण्यामध्ये ते हळूहळू त्याच्यामध्ये घालायचं आहे आणि छान मिक्स करून घ्यायचं आहे. नाचणीचं पीठ थोडं थोडं घालवत आणि छान प्रकारे मिक्स करत अशा प्रकारे गुठळी न होऊ देता छान प्रकारे आपण सर्व पीठ त्याच्यामध्ये घालणार आहे. सर्व आता नाचणीचं जे कालवलेलं पीठ होतं ते सर्व पीठ त्याच्यामध्ये आपण गरम पाण्यामध्ये घातलेलं आहे. छान गॅसची फ्लेम मिडियम ठेवायची आणि कंटिन्यू हलवत राहायचं, नाहीतर खालून पीठ घट्ट होतं आणि गुठळ्या होतात. अशा प्रकारे छान प्रकारे आपण हे कंटिन्यू हलवत राहिलं की छान प्रकारे पीठ शिजलं जातं आणि गुठळ्या अजिबात होत नाही. छान उकळी येईस तोपर्यंत अशा प्रकारे छान प्रकारे आपण हलवत राहायचं, म्हणजे छान प्रकारे ते पीठ शिजलं जातं. पाहू शकताय छान आता पिठाला उकळी आलेली आहे. छान प्रकारे हे पीठ शिजलं गेलेलं आहे. अगदी छान अशी बबल्स उकळी येईस तोपर्यंत आपण हे छान शिजवून घेतलेलं आहे. शिजलं की असं घट्टसर हे पीठ तयार होतं. अगदी 5 मिनटं छान प्रकारे हे पीठ शिजवून घेतलेलं आहे. आता आपण त्याच्यामध्ये 1 चमचा मी ठेचलेला 4-5 लसणाच्या पाकळ्या आणि थोडंसं खिसलेलं आलं घातलेलं आहे आणि अर्धा चमचा जिरं आणि धण्याची पावडर घातलेली आहे. लसूण ठेचूनच घालायचा, लसणाचे ठेचलेले एक सुंदर अशी चव येते. हवं तर तुम्ही अद्रक घालू शकताय, नको असेल तर स्किप करू शकताय. आणि जिरे आणि धने पण चव छान येते आंबीलमध्ये, नक्की घालून बघा. तुम्ही कुटूनही घालू शकताय किंवा पावडरही घालू शकताय. छान आता सर्व हे घातल्यानंतर अजून आपण 2 ते 3 मिनटं छान प्रकारे हे शिजवून घ्यायचं.
पाहू शकताय अशा आंबीला छान उकळी आलेली आहे आणि छान प्रकारे आपलं हे पीठ शिजलेलं आहे. एकदम छान असं घट्टसर दाटसर झालेलं आहे. तुम्हाला हवं तर तुम्ही थोडंसं त्याच्यामध्ये पाणी ॲड करू शकताय किंवा आपण वरून ताक घालूनच करणार आहे, त्यामुळे छान प्रकारे हे असंही ठेवलं तरी चालतं. छान शिजवून घेणं महत्त्वाचं आहे. पीठ जितकं छान शिजलं जाईल तितकी छान ही टेस्टी आंबील होते. अशा प्रकारे छान अशी घट्टसर आंबील तयार झालेली आहे. आता आपण वरून थोडीशी चिरलेली कोथिंबीर घालणार आहे आणि सर्व छान मिक्स करून घ्यायचं आणि गॅसची फ्लेम बंद करायची. छान प्रकारे आता आपण हे सर्व थंड करून घ्यायचं आहे. ही आंबील पूर्णपणे थंड झाल्यानंतर आता आपण सर्व करणार आहे. आता एका ग्लासमध्ये आपण अर्धा ग्लास ताक घेतलेला आहे. खूप लोक ही दुधातूनही खातात, पण ताकामध्ये छान टेस्ट येते. मी इथं थोडं ताक घेतलेलं आहे. ताकामध्ये जे आता आपण नाचणीच्या पिठाची आंबील बनवली होती ती घालणार आहे. तुम्ही एका भांड्यामध्ये ताक आणि हे नाचणीच्या पिठाची आंबील सर्व छान मिक्स करून सर्व करू शकताय किंवा अशा प्रकारे तुम्हाला हवं तसं तुम्ही ताक घालून दिवसभर पाहिजे तेवढी तुम्ही आंबील बनवून घेऊ शकताय. एकदा हे पीठ शिजवून घेतलं तर तुम्ही दिवसभर पाहिजे त्यावेळी हे असे ताकामध्ये मिक्स करूनही घेऊ शकताय किंवा एकत्र सर्व मिक्स करूनही ठेवू शकताय. छान प्रकारे हे चमच्याने मिक्स केलेलं आहे, पाहू शकताय. छान अशी ही आपली थंडगार नाचणीची आंबील रेडी झालेली आहे. ह्या उन्हाळ्यात नक्की अशा प्रकारे ही आंबील ट्राय करून बघा आणि कशी झाली ती मला कमेंट करून सांगायला विसरू नका.
अशा प्रकारचे नाचणीचे आंबील नक्कीही ट्राय करा. उष्णता कमी करते आणि शक्तिवर्धक आहे. लहानापासून मोठ्यांना सर्वांनाही चालणारी आहे आणि सर्वांना आवडेल अशी ही रेसिपी आहे. नक्की ट्राय करून बघा. Thank you.